आणि बातमी आहे नाशिकमधून. नाशिकच्या काळाराम मंदिरात यंदा भाविकांनी चांगलीच गर्दी केली आहे. नवीन वर्षाचं स्वागत भक्तिमय वातावरणात करण्यासाठी भाविक मंदिरात जाऊन दर्शन घेत आहेत. Nashik जिल्ह्यात अनेक मंदिरं मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात. यापैकी त्र्यंबकेश्वर सप्तशृंगी मंदिरात जाण्यासाठी सुद्धा भाविक पसंती देतात. मात्र खास करून काळाराम आणि गोराराम मंदिरामध्ये स्थानिक जे ते मोठ्या संख्येनं दर्शनासाठी उपस्थित होतात. वर्षाची सुरुवात सुंदर व्हावी यासाठी मोठ्या संख्येनं भाविक इथे दाखल होत आहेत. अधिक माहिती घेणार आहोत, किशोर बेलसरे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. किशोर, स्थानिक जे आहेत नाशिककर ते तर मोठ्या प्रमाणात येत असतीलच, पण त्याबरोबरीनं बाहेरचे लोक म्हणजे राज्याच्या बाहेरचे आणि राज्यातले इतरही लोक हे नाशिकमध्ये दाखल झालेले असतील.
नक्कीच प्रज्ञा, आपण बघू शकतो दरवर्षीपेक्षा ह्या वर्षी नाशिकमध्ये यात्रेकरू मोठ्या प्रमाणात भाविक दाखल झालेले आहे आणि पूर्ण देशभरातून भाविक हे नाशिकमध्ये दाखल होत असतात. आपण ह्या काळाराम मंदिर बाहेर आहोत, ज्या प्रभू श्रीराम मंदिराकरता दर्शनाकरता वर्षाची सुरुवात चांगली व्हावी त्याकरता ते प्रभू श्रीरामाकडे प्रार्थना केली जाते, त्याचं दर्शन घेतलं जातं. आज राम मंदिराच्या बाहेर आपण उभा आहोत, परंतु मध्ये मंदिरात मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी झालेली आहे. गोदावरी नदी असल्यामुळे ह्या गोदावरी नदीमध्ये स्नान केल्यानंतर संपूर्ण भाविक आणि स्थानिक सुद्धा या काळाराम मंदिरामध्ये येतात आणि दर्शन घेतात. Nashik हे तीर्थक्षेत्र असल्याने नाशिकच्या बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग असलेल्या त्र्यंबकेश्वर ह्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात आज गर्दी उसळलेली आहे. गेल्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणात ही गर्दी झालेली आहे आणि त्र्यंबकेश्वरला साधारण भक्ताला तीन ते चार तास हे दर्शनाकरता लागत आहेत. तर नाशिकच्या वणीगडावर सप्तशृंगी देवीला पण मोठ्या प्रमाणात गर्दी होताना आपण बघायला दिसते आहे. नाशिकच्या ह्या पंचवटीमध्ये मोठ्या प्रमाणात भाविक दाखल होतात. पंचवटीत गोदावरीचं स्नान केल्यानंतर या ठिकाणी एक सत्तर फुटी प्रभू श्री रामाची मूर्ती देखील बनवलेली आहे. त्या मूर्तीच्या देखील दर्शनाकरता भाविक हे प्रभू या ठिकाणी दाखल होतात.
नक्कीच
पंचवटी मोठे मोठ्या प्रमाणात देशभरातून यावर्षी भाविक दाखल झालेले आहेत. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी किशोर.